श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मात चंपाषष्ठी झाली की त्यानंतरच येतो तो म्हणजे दत्त जयंतीचा उत्सव. या दत्त जयंतीच्या उत्सवाचं एक विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला मृग नक्षत्रावर दत्तांचा जन्म झाला, म्हणून हा दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. या दत्त जयंतीच्या दिवशी प्रारंभ हा पौर्णिमेचा चौदा डिसेंबरला शनिवारी सायंकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी होणार आहे आणि पौर्णिमेची समाप्ती ही पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी होणार आहे. म्हणून उदयातिथीनुसार दत्त जयंती ही आपल्याला पंधरा डिसेंबरला म्हणजेच रविवारी साजरी करायची आहे. आता काही ठिकाणी दत्त जयंती ही चौदा डिसेंबरला म्हणजे शनिवारी साजरी करण्याचं सांगितलं जात आहे, तर काही ठिकाणी पंधरा डिसेंबरला सांगितलं जात आहे. त्यामुळे तुम्ही दत्त जयंतीचा हा जो उपाय आहे तर तो तुम्ही चौदाला देखील करू शकतात किंवा पंधराला देखील करू शकतात. तुम्हाला ज्या वेळेमध्ये टाईम असेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकतात. दत्तगुरू हे एक भगवान विष्णूंचा अवतार आहे. आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी भगवान दत्तात्रयासह ब्रह्मा, विष्णू, महेश, लक्ष्मीनारायणाची सुद्धा पूजा करायची आहे. ही पूजा केल्याने संपत्तीत वाढ होते. दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीवरती नेहमीपेक्षा हजार पटीने जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. यामुळे या दिवशी व्रत, पूजा, सेवा, उपासना करायला अतिशय महत्त्व दिलं जातं. तसेच या दिवशी आपल्याला वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी उपाय करण्यासाठी सांगितले जातात. म्हणूनच आज ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही उपवास केला किंवा केला नाही तरीही चालेल, पण सकाळीच आपल्याला घरामध्ये या झाडाचं एक पान तोडून आणायचं आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील जो शत्रू आहे तर तो तुमच्यासमोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, घरातील गरिबी संपेल, तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. असा हा प्रभावी उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी, श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. मी तुम्हाला जो हा उपाय सांगणार आहे तर तो तुम्ही तुम्हाला रविवारी करायचा आहे किंवा तुम्ही शनिवारी केला तरीही चालेल.
रविवारी सकाळी या झाडाचं एक पान जे आहे तर ते तुम्हाला तोडून तुमच्या घरामध्ये आणायचं आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडे झुडपे असतात त्याला विशेषतः करून खूप महत्त्व दिलं जातं. त्यामध्ये साक्षात देवी देवता निवास करत असतात. या झाडांमध्ये विशेषतः करून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा निवास असतो. झाडांची पूजा केल्यामुळे दैवी शक्तींचा संचार होतो आणि खूप चांगल्या सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव हा आपल्या जीवनामध्ये पडत असतो. आपल्या सर्व अडचणी दूर होऊन इच्छा मनोकामना पूर्ण होतात. जर भरपूर असे आपल्याला देवी देवतांचा आशीर्वाद पाहिजे असेल तर हा उपाय आपण नक्कीच करावा. आपल्या मनातील कितीही जुनी आणि कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो अवश्य करा. त्याबरोबरच तुमचं एखादं खूप महत्त्वाचं काम आहे, अगदी तुम्ही ते काम पूर्ण होण्यासाठी खूप मेहनत करत आहात आणि तुम्हाला वाटतंय की ते काम आपलं पूर्ण व्हावं, शंभर टक्के प्रयत्न करत आहात, तर त्या कामामध्ये अडचण येत आहे आणि ते काम तुमचं अपूर्ण आहे, म्हणजेच कितीही प्रयत्न करूनही आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही आहे, कोणतेही कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नाही आहे किंवा आपल्या कुंडलीतील काही ग्रह जे आहेत तर ते कमकुवत आहेत किंवा कमजोर झालेले आहेत, तर आपल्याला यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात. तसेच जर तुम्हाला सतत आर्थिक अडचणी येत असतील किंवा पैशांच्या तुमच्याकडे टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणातून पैसा हा खर्च होत असेल, घरामध्ये वाद विवाद क्लेश भांडण होत असेल किंवा घरामध्ये सतत कटकट होत असेल, एखादा शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, एखादा तुमचा विरोधक असेल आणि त्या व्यक्तीमुळे तुमच्या महत्त्वाच्या कामांमध्ये अडचण येत असेल तर तुम्ही हा जो एक उपाय आहे तर तो दत्त जयंतीच्या दिवशी करा. हा उपाय केल्याने जीवनातील सर्व समस्या, दुःख, संकटे, अडचणी दूर होऊन मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. ह्या दत्त जयंतीच्या दिवशी म्हणजेच रविवारी सकाळी तुम्हाला अगदी ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून सकाळी उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. उठल्यानंतर तुम्हाला अगोदर भगवान विष्णू माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकून गाईचं थोडंसं कच्चं जे दूध असतं तर ते टाकायचं आहे आणि ह्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. आणि या सर्व वस्तू स्नान झाल्यानंतर आपल्याला आपल्या मनामध्ये कोणत्याही ज्या काही वाईट नकारात्मक शक्ती असतात तर त्या निघून जातात आणि दत्तगुरू आपल्यावरती प्रसन्न होतात. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. आपल्या देवघरातील देवाची पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी दत्तगुरूंची पूजा अवश्य करून करायची आहे. स्वामींची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. त्यांना पिवळ्या कलरची फुलं, मिठाई, वस्त्र, नैवेद्य अर्पण करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती अर्पण करायची आहे. तुम्हाला वातावरण हे प्रसन्न ठेवायचे आहे आणि त्यानंतर लगेचच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर आपल्याला या झाडाचं जे पान आहे तर ते घरामध्ये आपल्याला आणायचं आहे. तर ते कोणत्या झाडाचं पान आहे, सर्वात प्रथम एक तांब्याभर पाणी तुम्हाला घ्यायचं आहे.
त्या पाण्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी असावं इतकं लक्षात ठेवा. तुम्हाला थोडासा गूळ, गाईचं कच्चं दूध, हळदी कुंकू तुम्हाला घ्यायचं आहे आणि ह्या तीन वस्तू घेऊन तुम्हाला औदुंबराच्या वृक्षापाशी जायचं आहे. औदुंबराचं म्हणजे उंबराच्या झाडापाशी जायचं आहे. गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला तिथे दोन अगरबत्ती प्रज्वलित करायच्या आहेत. हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि जे जल आपण आणलेलं आहे तर तेही अर्पण करायचं आहे. त्यानंतर वृक्षाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्यानंतर प्रदक्षिणा झाल्यानंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे आणि हे संपूर्ण झाल्यानंतर तुम्हाला तिथे हात जोडून तुम्हाला दत्तगुरूंचं स्मरण करायचं आहे आणि तिथून तुम्हाला एक पान जे आहे तर ते तोडायचं आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला तिथे सांगायची आहे. पान तोडल्या नसेल तर खाली जर पडलेलं एखादं पान असेल तर ते सुद्धा तुम्ही तिथून घेऊ शकता आणि जर पान तोडलं तर तिथे क्षमा प्रार्थना मागायची आहे. नंतर घरी यायचं आहे. ते स्वच्छ पान जे आहे तर ते गंगाजलाने धुवून काढायचं आहे. स्वच्छ पाण्याने धुतलं तरीही चालेल. देवघरासमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे. एका आसनावरती तुम्हाला बसायचं आहे. एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्या उंबराच्या झाडाच्या पानासोबतच तुम्हाला उंबराच्या झाडाची एक काडी देखील आणायची आहे. आता ही काडी तुम्हाला त्या हळदीच्या पेस्टमध्ये बुडवायची आहे आणि त्या पानावरती तुम्हाला तुमची इच्छा जी लिहायची लिहायची आहे. अगदी निबंधासारखं नाही लिहायचं तर अगदी थोडक्यात, जसं की धनप्राप्ती असेल तर धनप्राप्ती लिहा, कर्जमुक्ती लिहा किंवा मग लग्न जमण्यासंबंधित असेल तर लग्न लिहा आणि इतर नोकरी संबंधितचे असेल तर नोकरी लिहा. तर अ अशी जी काही तुमची इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला त्यावरती लिहायची आहे. मुलांची प्रगती असेल, मुलांच्या नोकरीती प्रगती असेल, पतीची प्रगती असेल, शत्रूचा त्रास असेल, शत्रू त्रास संपावा, जी काही तुमची इच्छा असेल तर अगदी एका शब्दामध्ये तुम्हाला त्या पानावरती लिहायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे स्वास्तिक काढायचं आहे खाली आणि प्लेटमध्ये मुठभर तांदूळ ठेवायचे आहे आणि त्या तांदळावरती हे पान ठेवायचं आहे. त्यानंतर दत्तगुरूंच्या फोटोसमोर तुम्हाला ही प्लेट ठेवायची आहे. दत्तगुरूंचा फोटो नसेल तर स्वामींच्या फोटोसमोर तुम्हाला ही जे प्लेट आहे तर ते ठेवायचे. तेही नसेल तर तुमचे ज्या कोणत्या गुरूंचा तुमच्याकडे फोटो असेल तर त्यावरती तुम्ही हे जे पान आहे तर ते ठेवू शकता. नंतर तिथे धूपदीप अगरबत्ती ओवाळायची आहे आणि तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे, कारण दत्तांचाच अवतार आहे म्हणजे भगवान श्री हरी विष्णूंचाच, म्हणून एक वेळा विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे. या दिवशी तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ जप करायची आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला हात जोडून तुम्ही जी काही इच्छा पानावरती लिहिलेली असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि तुम्हाला दत्तगुरूंना सांगायचं आहे की माझ्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती पूर्ण करा. त्यानंतर सायंकाळी चार वाजल्यानंतर हे जे पान आहे तर ते तुम्हाला एका लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि तुम्हाला हे पान जे आहे तर ते त्याच झाडाखाली घेऊन जायचं आहे, ज्या झाडाचं तुम्ही पान तोडून आणलेलं होतं. त्यानंतर तुम्हाला तिथे एक खड्डा करायचा आहे आणि त्या खड्ड्यामध्ये हे जे पान आहे तर ते तुम्हाला तिथे पुरायचं आहे आणि तिथे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे. तर अगदी साधा सोपा उपाय आहे, तर नक्की तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि जे काही शत्रू आहे आपल्या जीवनातले तेही सर्व संपतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.